सध्या आपल्या जीवनाची लयच बदलून गेली आहे. पूर्वी जसे आपण सगळे खाली बसायचो, म्हणजे महिला भांडी घासण्यासाठी, फरशी पुसण्यासाठी किंवा इतर काही काम करण्यासाठी देखील दोन पायावर बसून किंवा खाली बसत होत्या. तसेच आपण सगळे निवांत गप्पा मारण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी देखील खाली बसत होतो. पण आता ही सगळी परिस्थिती बदललेली आहे. आता सगळी कामं ही खुर्चीवर, सोफ्यावर बसून होतात. म्हणजे आता फरशी पुसण्यासाठी देखील मॉप आलेला आहे. भांडी घासणं, स्वयंपाक करणं, सगळ्या क्रिया आपण उभं राहूनच करतो. ऑफिसमधलं काही काम असेल, मीटिंग्ज असतील किंवा अगदी निवांत फोन बघण्यासाठी देखील आपण खुर्ची किंवा सोफ्याचाच आधार घेतो. पर या सगळ्यामध्ये आपल्या शरीरामधील जे स्नायू आपल्या जमिनीवर बसण्यासाठी आणि जमिनीवरून उभं राहण्यासाठी मदत करत होते, या सगळ्या स्नायूंचा वापर कमी होऊ लागलेला आहे. त्यामुळे या स्नायूंची ताकद आता कमी व्हायला लागली आहे आणि आता आपण जमिनीवरून उठायला लागतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं, अरे आता आपल्याला जमिनीवरून उठताच येत नाही. हा अनुभव जर आपल्या सगळ्यांना येत असेल तर हा आजचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठीच आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जमिनीवरून उठताना आपल्याला कोणते स्नायू मदत करतात, ते कमकुवत का होतात, यासाठी सोपे असे 5 व्यायाम प्रकार बघणार आहोत. आणि हे 5 व्यायाम प्रकार करून आपण हे स्नायू पुन्हा बळकट करू शकतो आणि आपल्या बसण्याची आणि उठण्याची क्रिया अगदी सहजरित्या करू शकतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला जमिनीवरून उभं राहण्यासाठी सगळ्यात मुख्य कोणते स्नायू इथे सक्रिय व्हायला लागतात ते पाहूयात. तर पहिला स्नायू आहे जांघेमधील स्नायू, यालाच आपण क्वाड्रिसेप्स असं देखील म्हणतो. म्हणजे आपले गुडघ्यापासून पुढचे मांडीच्या पुढच्या भागातील जे काही स्नायू आहेत त्याला क्वाड्रिसेप म्हणतात. दुसरा स्नायू आहे आपले बैठकीचे स्नायू, यालाच ग्लुटियस मॅक्सिमस असं देखील म्हणतात. आता यामधील तिसरा स्नायू आहे जांघेमधील मागचे स्नायू, म्हणजे मांडीच्या मागच्या भागातील स्नायू, म्हणजे हे इथले स्नायू, यालाच हॅमस्ट्रिंग असं देखील म्हणतात. आता पुढचे स्नायू आहेत आपल्या पोटाचे आणि पाठीकडील स्नायू, यालाच कोर मसल्स असं देखील म्हणतात. आणि पुढचा पाचवा स्नायू आहे की आपले पायाची बोटं आणि टाचा यांना नियंत्रित करणारे स्नायू, यालाच अँकल स्टॅबिलायझर्स असं म्हणतात. पण हे स्नायू दुर्बल का होतात? तर याचं पहिलं कारण म्हणजे वाढत्या वयानुसार सार्कोपेनिया होतो. आता हा सार्कोपेनिया म्हणजे वय वाढल्यावर आपल्या शरीरामधील जे काही सक्रिय स्नायू आहेत तर त्यांचा आकार आणि त्यांची ताकद हळूहळू कमी व्हायला लागते. आणि हे प्रामुख्याने क्वाड्रिसेप्स, हॅमस्ट्रिंग, ग्लुटियस मॅक्झिमस आणि कोर मसल्स यावर परिणाम करतात.
की जे स्नायू आपल्या उठण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. आता दुसरं कारण की आपले स्नायू आणि आपले हाड यांना जे काही जोडणारे टेंडॉन्स आणि लिगामेंट्स आहेत, तर ते हळूहळू कठीण व्हायला लागतात, त्यामधील लवचिकता कमी होते. याचा परिणाम म्हणून आपले गुडघे आणि आपली कंबर ही योग्य रचनेमध्ये वाकत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला उठताना त्रास होतो. पुढचं तिसरं कारण म्हणजे स्नायू तंत्रिका संबंध बिघडणे. वय वाढल्यानंतर आपल्या स्नायूंना आज्ञा देणारे जे काही न्यूरॉन्स असतात, त्याला मोटर न्यूरॉन्स असं म्हणतात, तर ते हळूहळू प्रतिक्रिया द्यायला लागतात. की पूर्वी जी प्रतिक्रिया ते जलद गतीने द्यायचे, ती प्रतिक्रिया आता हळू व्हायला लागते. त्यामुळे स्नायू वेळेवर संकुचित होत नाही आणि आपल्या हालचाली मंद होतात, उठताना त्रास होतो. आता पुढचं चौथं कारण, अनेक वेळा गुडघेदुखी, सांधेदुखी, ऑस्टिओआर्थरायटिस यामुळे देखील बऱ्याचदा उठायचा कंटाळा केला जातो आणि त्यामुळे स्नायू आणखीन दुर्बल होतात. पाचवं कारण की स्नायूंना ताण देणाऱ्या हालचाली केल्या जात नाही, व्यायामाचा अभाव असतो, पौष्टिक आहाराची कमतरता असते, त्यामुळे देखील स्नायू दुर्बल होतात. आता पुढचं सहावं कारण, टाईप 2 मसल फायबरची घट व्हायला लागते. हे स्नायू तंतू वेगानं हालचाल करण्यासाठी आणि जोरदार शक्ती देण्यासाठी जबाबदार असतात, परंतु वाढत्या वयानुसार हे झपाट्यानं कमी व्हायला लागतात. त्यामुळे आपल्याला उठणं आणि बसणं हे त्रासदायक व्हायला लागतं. तर चला यासाठी आपण पाहूयात सोपे 5 व्यायाम प्रकार जे आपल्याला अगदी घरच्या घरी 10 ते 15 मिनिटात करता येतील आणि आपली उठण्याची आणि बसण्याची क्षमता वाढवतील. तर आपला पहिला प्रकार आहे चेअर स्क्वॉट्स. तर यामध्ये आपल्याला काय करायचंय की खुर्चीवरून उभं राहायचंय आणि पुन्हा खाली बसायचंय. जर आपल्याला समोर हात ठेवून हे शक्य असेल तर उत्तम आहे. तर आपण एकदा करून बघूयात. तर सुरुवातीला खुर्चीवर बसायचंय, हात समोर मी पुढे ठेवलेत आणि सावकाश उभं राहायचंय. ठीक आहे, खुर्चीवर खाली बसायचंय, उभं राहायचंय. आता हे करताना थोडंसं पायामध्ये डिस्टन्स ठेवा, म्हणजे आपल्याला उठणं आणि बसणं हे सोपं होईल. तर एक अर्धा ते पाऊण फूट अंतर ठेवून ही क्रिया करायची आहे. परत एकदा खुर्चीवर सावकाश खाली बसायचंय, उभं राहायचंय, बसायचंय, उभं राहायचंय. सो नंतर नंतर हळूहळू फक्त पूर्ण न बसता सावकाश फक्त इथपर्यंत थांबूनच आपण उठण्याचा सराव करायचा आहे या प्रकारे. तर चेअर स्क्वॉटमुळे आपले क्वाड्रिसेप्स मसल्स तसेच आपले बैठकीचे स्नायू जे ग्लुटियस मॅक्झिमस मिनिमस हे जे स्नायू आहेत, तर हे स्नायू स्ट्रॉंग व्हायला मदत होते. त्यामुळे चेअरवरनं खाली बसणं आणि उभं राहणं हा अतिशय सोपा प्रकार आहे. सुरुवात करताना 2, 3, 5 अशा पद्धतीनं हळूहळू याचे रोटेशन वाढवत न्या आणि हे रोटेशन शेवटी आपल्याला 20 पर्यंत घेऊन जायचे आहे. आता पुढचा व्यायाम प्रकार आहे लेग एक्सटेन्शन, म्हणजे खुर्चीवर बसून आपल्याला एक एक पाय उचलायचा आहे. असं दोन्ही बाजूंनी आपण करणार आहोत. एका बाजूनी 10 वेळा, त्यानंतर दुसऱ्या बाजूनी 10 वेळा.
आपला नियम ठरलेला आहे, आपण सुरुवात करताना आपल्या क्षमतेप्रमाणे 3 वेळा 5 वेळा या पद्धतीने करून हळूहळू कॅपॅसिटी वाढवणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी डाव्या बाजूने सुरुवात करते. तर सावकाश आपल्याला श्वास घेत ही क्रिया करायची आहे. अशा पद्धतीनं पाय वर घ्यायचा आहे आणि तो थोडा वेळ होल्ड करायचा आहे, 5 सेकंद, जमलं तर 10 सेकंद, आणि मनातल्या मनात हे काउंटिंग करायचंय आपल्याला. सावकाश पाय मी खाली आणलाय. सेम दुसऱ्या बाजूने देखील करायचंय. पाय सावकाश वरती न्यायचा आहे आणि मनातल्या मनात काउंटिंग करायचंय. 5 सेकंद. सुरुवातीला आपण 5 सेकंद म्हणजे 1 ते 5 अंक काउंट करून सावकाश पाय या पद्धतीने वरती पकडून ठेवायचा आहे. आता सावकाश पाय जमिनीवर. यामध्ये देखील आपल्या मांडीच्या वरच्या भागातले जे काही स्नायू आहेत तर यांचं स्ट्रेंथ, बळकटी वाढायला मदत होते. सो पुन्हा एकदा आपण डाव्या बाजूने करूयात आणि या पद्धतीने पाय इथे पकडून ठेवायचा आहे. काउंटिंग करायचं आहे 1 ते 5 अंक मनातल्या मनात. सावकाश पाय खाली. पुन्हा एकदा उजव्या बाजूने पाय वरती पकडून ठेवलाय, सरळ ताणून घ्यायचा आहे, गुडघ्यातून सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आहे आणि सावकाश पाय जमिनीवर. डाव्या पायाने 10 वेळा, उजव्या पायाने 10 वेळा, अशा प्रकारे आपण हा व्यायाम प्रकार करायचा आहे. आता तिसरा व्यायाम प्रकार आहे वॉल सीट, म्हणजे आपल्याला भिंतीचा आधार घेऊन बसायचंय. इथे आपण खुर्चीचा वापर करणार नाहीये, पण खुर्चीवर जसं आपण बसतो त्या पद्धतीनं इथे आपण बसणार आहोत. त्यासाठी भिंतीपासून साधारणतः 1 फूट अंतरावर आपल्याला उभं राहायचंय. दोन्ही पायामध्ये देखील अंतर करून घ्यायचंय, एखादा फूटभर किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त. आणि आता सावकाश आपली पाठ आपल्याला भिंतीला टेकवायची मागे सपोर्ट घेऊन या प्रकारे. आता हळूहळू आपण जसं खुर्चीवर बसतो त्याच पद्धतीनं सावकाश आपल्याला खाली जायचंय असं. आता समजा हे खाली जाताना आपल्याला खाली व्यवस्थित जाता येत नसेल तर आपल्या हे पायातलं अंतर आपण थोडं वाढवून पण घेऊ शकतो या पद्धतीनं, आणि मग सावकाश खाली स्लाइड व्हायचंय या प्रकारे. जितकं जमेल तितकं हळूहळू खाली जायचंय. आता हे करताना देखील ह्या आपल्याला वॉल सीटमध्ये सुरुवातीला 15 सेकंद, हळूहळू 30 सेकंदापर्यंत ही वेळ वाढवत न्यायची आहे. अधिक प्रगती केल्यास 60 सेकंदापासून 90 सेकंदापर्यंत देखील आपण या पोजमध्ये बसू शकतो. तर सावकाश सरळ व्हायचंय. हात सरळ होताना देखील भिंतीचा आधार घेत सावकाश सरळ व्हायचंय. वॉल सीट करताना आपले गुडघे आपल्याला ह्या पायाच्या बोटांच्या पुढे जाता कामा नये, म्हणजे कधी कधी आपण अशा पद्धतीने बसतो. सो ही चुकीची पद्धत आहे, याच्यावर गुडघ्यावर अनावश्यक ताण येतो. त्यामुळे थोडंसं अंतर पुढे करून घ्यायचंय आणि सावकाश मागे जात या प्रकारे.
तर इथे गुडघे आणि पाय बोट एका रेषेमध्ये आपल्याला दिसत आहेत. सावकाश वर येताना सावकाश सरळ व्हायचे. तर या पद्धतीनं वॉल सीट आपल्याला जर करायचं असेल तर सुरुवातीला आपल्या पायांवर याचा प्रचंड ताण येतो, त्यामुळे हळूहळू सरावाने आपल्याला सेट वाढवायचे. एकदा करून झाल्यानंतर मध्ये 30 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आहे आणि नंतर दुसरा सेट दुसऱ्यांदा करायचा आहे. म्हणजे आपण या पद्धतीने सुरुवातीला 3 ते 4 सेट करू शकतो. जेव्हा आपला सराव जास्त वाढेल तेव्हा आपल्याला 5 इथपर्यंत ह्याची संख्या वाढवता येईल. जसं आपण वॉल सीट हे सुरुवातीला 15 सेकंद 30 सेकंदांनी सुरुवात करून हळूहळू 60 सेकंद 90 सेकंदापर्यंत वाढवायचंय. आपल्याला आपल्या पायाची ताकद हळूहळू वाढवत न्यायची आहे, त्यामुळे घाई न करता सुरुवातीलाच 90 सेकंद पकडून ठेवू नका, कारण स्नायूंची ताकद तेवढी वाढलेली नाहीये, त्यामुळे पायाला त्रास होऊ शकतो, दुखू शकतो. आता पुढचा चौथा एक्सरसाइज आपण बघणार आहोत. याला ब्रिज पोज किंवा सेतुबंधासन असं म्हणतात. तर आपल्याला हे पाठीवर झोपून करावं लागणार आहे. तर ब्रिज पोज करताना सगळ्यात सुरुवातीला पाठीवर झोपलेल्या स्थितीमधून आपल्याला दोन्ही पायात थोडंसं अंतर करायचं आहे आणि दोन्ही पाय असे गुडघ्यात वाकून जवळ घ्यायचे आहे. आता दोन्ही हाताच्या आधाराने दोन्ही पायाचे घोटे पकडायचे. तर सावकाश घोट्यांना असं पकडून थोडं जवळ घ्यायचे शरीराच्या आणि श्वास घेत आपल्याला कमरेचा आणि पाठीचा जास्तीत जास्त भाग वर उचलायचा आहे. तर श्वासाची जोड द्यायची म्हणजे पाठ आणि कंबर जास्तीत जास्त वर उचललं जाईल. तर सावकाश या प्रकारे आपल्याला जेवढं शक्य आहे आपल्या क्षमतेप्रमाणे वरती जायचा प्रयत्न करायचा आहे. थोडा वेळ स्थिर राहायचंय. आपल्या मनातल्या मनात 5 अंक किंवा 10 अंक मोजेपर्यंत आपण इथे स्थिर राहायचंय आणि सावकाश श्वास सोडत आपल्या पाठीला कमरेला खाली आणायचंय. आपण पुन्हा एकदा करून बघूयात ब्रिज पोज म्हणजे सेतुबंधासन. पुन्हा एकदा सावकाश श्वास घेत पाठ कंबरवर जास्तीत जास्त वरती उचलायचा प्रयत्न करायचा आहे आणि थोडा वेळ ही पोझिशन आपल्याला धरून ठेवायची आहे. तर मनातल्या मनात अंक मोजायचे आहेत, 5 अंक. प्रगती झाली जास्त तर 10 अंकापर्यंत आपण इथे राहू शकतो. आणि आता सावकाश श्वास सोडत पाठ कंबर जमिनीवर. तर ब्रिज पोज आपण 10 वेळा करू शकतो. म्हणजे हळूहळू ही आवर्तन आपल्याला वाढवत न्यायची आहे आणि जर आपली क्षमता वाढली तर हीच आवर्तन आपल्याला 15-20 पर्यंत न्यायची आहे. आता या पुढचा पाचवा व्यायाम प्रकार आहे लेग रेजेस. यालाच आपण एकपाद उत्तानासन असं देखील म्हणतो. तर ही क्रिया देखील आपल्याला पाठीवर झोपून करायची आहे. तर त्यासाठी आपण पाठीवर झोपलेल्या स्थितीमध्ये जाऊया. एकपाद उत्तानासन म्हणजेच लेग रेजेस करण्यासाठी आपल्याला पाठीवर झोपलेल्या स्थितीत येऊन पहिलं स्थिर व्हायचंय आणि सावकाश डाव्या बाजूनी आणि उजव्या बाजूनी असं दोन्ही बाजूनी अल्टरनेट आपण पाय एक एक पाय आपल्या क्षमतेप्रमाणे वरती उचलून घ्यायचा आहे. तर सावकाश श्वास घेत आपला डावा पाय जितका जमेल तेवढा वर न्यायचा आहे आणि शक्य होईल तितक्या वेळ धरून ठेवायचा आहे. मनातल्या मनात 5 अंक मोजायचे आहेत आणि सावकाश आपला पाय जमिनीवर आणायचा आहे. सेम उजव्या बाजूने देखील करायचं आहे. श्वास घेत उजवा पाय वर, मनातल्या मनात 5 अंक मोजायचे आहेत आणि तेवढा वेळ स्थिर ठेवायचा आहे. आता सावकाश आपला पाय जमिनीवर. तर ही क्रिया करताना आपल्या पोटाचे स्नायू, आपल्या कमरेचे स्नायू, बैठकीचे स्नायू ह्या स्नायूमध्ये स्ट्रेंथ निर्माण होते. सो दोन्ही बाजूंनी ही क्रिया आपण 10-10 वेळा करायची आहे. सावकाश श्वास घेत डावा पाय वरती, थोडा वेळ होल्ड करायचा आहे. सावकाश श्वास सोडत पाय खाली. पुन्हा एकदा उजव्या बाजूने श्वास घेत उजवा पाय वर, सावकाश आणायचा आहे, थोडा वेळ होल्ड करायचा आहे आणि सावकाश पाय जमिनीवर. ही एक्सरसाइज किंवा ही आसनं करताना सकाळी किंवा संध्याकाळी रिकाम्या पोटीच करावी. रिकाम्या पोटी याचा अर्थ संध्याकाळी जर करायचे असतील तर जेवणामध्ये आणि आसनामध्ये 4 तासाचं अंतर असावं. तसेच सुरुवातीला प्रत्येक व्यायाम प्रकार करताना आपल्या क्षमतेप्रमाणे करा. हळूहळू आवर्तनांची संख्या 5, 10 आणि शेवटी ती 20 पर्यंत वाढवत न्या. या व्यायाम प्रकाराला दिवसातून 10 ते 15 मिनिटं दिले तरी पुरेसे आहेत. हे व्यायाम प्रकार सातत्याने केले तर 2 ते 3 आठवड्यामध्येच आपल्या स्नायूंमध्ये स्ट्रेंथ म्हणजे बळकटी वाढायला सुरुवात होते आणि 4 ते 6 आठवड्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे आपल्या उठण्यात आणि बसण्यात फरक जाणवायला लागतो. पण या सगळ्यासोबत आपल्या स्नायूंच्या पुनर्बांधणीसाठी योग्य प्रमाणामध्ये डाएट आणि योग्य प्रमाणामध्ये झोप अतिशय महत्त्वाची आहे. जर या सगळ्याचं संतुलन साधलं तर नक्कीच आपल्याला उठणं आणि बसणं ही क्रिया करण्यासाठी मदत होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्या क्रिया जर आपण चुकीच्या पद्धतीने केल्या तर निश्चितच याचा फायदा आपल्याला होणार नाही. त्यामुळे प्रत्येक क्रिया व्यवस्थित समजावून घेऊन आपण करायची आहे, क्षमतेप्रमाणेच करायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर मला नक्कीच कमेंट करून येस म्हणून कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपण लाईक करा आणि हा व्हिडिओ ज्यांना उठायला बसायला त्रास होतो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच शेअर करू शकता. आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या पायांची ताकद वाढवण्यासाठी हे 5 सोपे व्यायाम करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.